प्रियंका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या ब्लॉगमध्ये. तर मी आज तुमच्यासोबत साडीला जे लटकन वगैरे लावतात तर ते लटकन माझ्याकडे कलेक्शन आहे, तर ते शेअर करणार आहे, जे की मी गुजरातवरून आणले होते. मम्मी तिकडे होते तर गुजरातवरून भरपूर ज्वेलरी आम्ही आणलेली आहे. तर त्याच्यापैकी लटकन आणि कानातले मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. खूप छान आहे, तशी डिझाईन तुम्ही बघितली देखील नसेल कधीच कानातल्याची. खूप सुंदर सुंदर कानातले आहेत ते. तर आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, तर तेही चॅनल नक्कीच बघा. त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. आणि हे जरी व्हिडिओज आवडले तर हे देखील व्हिडिओज सबस्क्राईब करा ह्या देखील चॅनलला. चला स्टार्ट करूया. हे एक लटकन आहे, खूप छान छान लटकन येतात बरं का गुजरातमध्ये. हे दुसरं लटकन आहे, बघू शकता किती छान आहेत. हे देखील लटकनच आहेत, खूप छान आहेत. ह्याला तुम्ही साडीला छल्ला वगैरे म्हणतात तसं देखील लावलं तर चालेल, खूप छान आहेत. हे एक आहे. हे सगळे काही 40-50 40-50 पर्यंतचेच आहेत, जास्त काही महाग वगैरे नाही आहेत. हे लटकन आहेत, लटकनच आहेत हे पण. हे असे साध्यामधले, मेटलचे वगैरे नाही आहेत, साधे आहेत एकदम. हे पण असे साध्यामधलेच आहेत, साधे सिंपल आपले.
हे आहेत कानातले, हे मी अजून काढलेले नाही आहेत, असंच याला लावून ठेवलेलं आहे, वापरलेले नाहीत कारण असे माझ्याकडे 2-3 जोड आहेत त्याच्यामुळं अशामध्ये, त्याच्यामुळं मी काही वापरायला काढलेलंच नाही. हे बघा आता कानातले किती छान आहेत. असे कानातले मी कुठंच बघितलेले नाहीत, कुठं म्हणजे कुठंच नाही. डिझाईन बघू शकता. I think हे 100 रुपयाला एक आहे बरं का कानातलं, महाग आहे जरा, पण मेटलचं आहे, हे काही खराब पॉलिश बिलिश न जाणार आहे. याला आणून आता 4-5 वर्ष झाले, काहीसुद्धा झालेलं नाही आहे याला. हे कानातले आहेत, हे जोड आहे, तर हे खूप मला आवडतं. लॉंग ड्रेसवरती वगैरे हे छान दिसतं, एकदम भारी. हे एक जोड आहे, पूर्ण स्टोनचं मी ट्रेनमध्ये घेतलं होतं हे, गुजरातला येता जाता ट्रेनमध्ये घेतलेलं हे. आणि हे किती छान आहे बघा, हे तर इतकं आवडतं ना मला. डिझाईन ज्वेलरी जे काही पहिल्यांदा येतं ते गुजरातमध्येच येतं, राजस्थान, गुजरात, then महाराष्ट्रामध्ये पसरत जातं परत. लयच भारी आहे हे. ही नथ आहे, साधी सिंपल आहे आपली, डेली यूज बायका जे घालतात ती साधी सिंपल आपली. हे आपले साधे सुधे खड्याचे कानातले आहेत, सिंपल आहेत आपले. आणि हे बघू शकता एकदम सोन्यासारखा कलर आहे याचा, इतकं आवडतं ना मला हे, खूप छान आहे. तर हे एक कानातलं इतकं भारी मला आवडते ना, इतकं छान आहे ना हे पण. हे पण 100 रुपयाचं आहे बरं का. एक जोड आत्याने आणलं होतं माझ्या मुंबईवरनं, ही जोड आहे असं याला. हे सिंगल देखील आपण काढून याचं घालू शकतो कानामध्ये, असं सिंगल देखील कानातलं घालायचं आहे, घालता येतं. आणि याला इथं हे ह्याचं जे हुक आहे तर याला इथं जोडतं देखील येतं त्याचं हुकनी पाठीमागच्या साईडला, तर दोन्ही बाजूने ह्याचा उपयोग हा करता येतो. तर हे पण स्टोनचे घेतलेले मी असेच वापरायला छान आहेत, हे पण साधे सिंपल दिसते, बघू शकता. ही पण नथ आहे का ना नाकात घालायची, छान आहे, पण मेटलची आहे, चांगली आहे, चांगल्या क्वालिटीची.
हे एक कानातलं बघू शकता, इतकं भारी आहे ना हे पण. ड्रेसवरती, सिंगल ड्रेसवरती तर लईच भारी दिसते हे, एकदम उठून दिसते. ठळक रेड कलरचं, रेड कलर फेवरेट आहे माझा. स्टोन वगैरे आहे त्याच्यावरती. हे पण कानातलेच आहेत. हे ते नेकलेस जे होतं त्याच्यावरचं मॅचिंग आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी नेकलेसचा जे व्हिडिओ टाकला होता तर ते आहेत, त्याचे कानातले आहेत हे मॅचिंग. हे एक कानातले आवडतात मला खूप. हे त्याच्या त्याच्या असं स्टार्टिंगला जे दाखवलं होतं तर त्याच्यामध्येच आहे, पण हे साईज मोठी आणि ती साईज लहान आहे, त्याच्यामुळं मी ते काही वापरायला नाही काढले. हे वापरते अधनमधनं कधीतरी. हे असं दिसतं. हे पण कानातले बघा किती छान आहेत. स्टोन आहे याला साईडला, मध्ये मोती आहे. हे मेटलचे आहेत बरं का, हे तर खूप आवडले होते मला. हे एक जोड आहे, हे पण किती छान, साडीवरती तर खूप छान दिसतं बरं का. हे मेटलचंच आहे, हे बघू शकता. ही एक जोड आहे कानातल्याची. जरा एका हाताने मला पकडता येत नाही मोबाईल, एका हातात हे, एका हातात हे, अशी एक जोड आहे. ह्याला मोती खाली आहे इकडचं. हे एक कानातले आहेत झुमके, किती छान आहेत बघा, मला तर खूप आवडतात. स्टोन आहे याला, स्टोनचं आहे वरती आणि खाली मोत्याचे झुमके आहेत असे दिसतात. ही एक जोड आहे याची, खाली बघू शकता, हे एक जोड आहे. सिंपल आहेत आपले यूज करायसाठी. ही अंगठी एक आहे, ॲडजस्ट पण करता येते याला. ही नाजूक अशी एक नथ आहे, बघू शकता, हे नथनी एक नाजूक आहे. हे पैंजण आहे बरं का, तर याला ब्रेसलेट म्हणून पण घालता येतं. खूप छान आहे, सोनेरी कलर्स एकदम मस्त आहे. तर असे हे ज्वेलरी कलेक्शन. <laughs> चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Take care.